नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दोन राष्ट्रवादी एकत्र येणार का? सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एकत्रीकरणाचे वारे जोरात आहेत. म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येत आहेत का याची चर्चा आहे. तिकडे काका पुतणे एकत्र येत आहेत का, म्हणजे तिकडे दोन भाऊ एकत्र येत आहेत का आणि इकडे काका पुतणे एकत्र येत आहेत का? मनोमिलन, महाराष्ट्राचं राजकारण हे मनोमिलन थांबलंय. सध्या जोरदार चर्चा आहे ती शरद शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि इकडे त्यांचे पुतणे अजितदादांची राष्ट्रवादी एकत्र येणार का? ही चर्चा यासाठी सुरू झाली की काही दिवसांपूर्वी काका पुतण्या एका मंचावर आले होते, त्यामुळे ही चर्चा सुरू झाली की बाबा दोघं एकत्र येत आहेत आणि त्यानंतरही बऱ्याच घडामोडी झाल्या आहेत. म्हणजे शरद पवार अनेक गोष्टींमध्ये पॉझिटिव्ह भूमिका घेत आहेत, भाजपच्या जवळ जात आहेत. म्हणजे महादजी शिंदे पुरस्कार दिल्लीत जो देण्यात आला शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंना, त्यावेळी दोघं एकत्र होते. नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आता एकंदरीत भाजप नेत्यांसोबत शरद पवार मोकळे मोकळेपणाने वागताना दिसत आहेत. तर हे दोघं एका मंचावर आल्याने ही चर्चा जोरात जोर पकडली की काका पुतणे एकत्र येत आहेत एका मंचावर, याचा अर्थ पुढे काहीतरी सुरू आहे. त्याच त्यानिमित्त तो संधी साधून आज पत्रकारांनी शरद पवारांना विचारलं की बाबा ही चर्चा सुरू आहे, तर दोन राष्ट्रवादी एकत्र येणार का? त्यावर शरद पवारांनी हा प्रश्न शरद पवार म्हणाले की मला माहिती नाही. या तीन शब्दात तीन शब्दात शरद पवारांनी हा प्रश्न मोकळा केला की मला माहिती नाही, मला माहिती नाही. या शरद शरद पवार इतके वर्ष राज राजकारणात आहेत, कुठला प्रश्न, कुठला चेंडू खेळायचा आणि कुठला चेंडू खेळायचा नाही हे शरद पवारांना चांगलं ठाऊक आहे. त्यामुळे मग आता दोन राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाचं, मनोमिलनाचं घोडं कुठं अडलंय? एकत्र तर ते येत आहेत, केव्हा येतील काय येतील त्याने दोघांनी अजून मोकळेपणाने काही बोलले नाही. परंतु जी पावलं पडतायत, ज्या पद्धतीत राजकारण सुरू आहे देशात आणि महाराष्ट्रात, त्या त्यात ते स्पष्ट दिसत आहे की हे दोघं जवळ येत आहेत. तर भाजप आज भाजपचा विटाळ राहिलेला नाही. तर मोदींनी जे शिष्टमंडळ पाठवलं होतं ते एका शिष्टमंडळाचं नेतृत्व सुप्रियाताई सुळेंनी केलं होतं. मोठी गोष्ट आहे. आता सारा सारं सारं जे मामला जो आहे, सारे जण सुप्रियाताईवर बोटं दाखवत आहेत. रोहित पवार म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी सांगितलं की बघ, पुढच्या पिढी पुढच्या पिढीची जबाबदारी साहेबांनी सुप्रियाताईंवर दिली आहे. सुप्रियाताई सध्या त्या शिष्टमंडळाच्या निमित्ताने परदेशात आहेत. ते परदेशातून आल्यावर त्या भूमिका घेतील. सुप्रियाताई या विषयावर काही स्पष्ट बोलेपर्यंत काही होणार नाही. ताई बोलतील तरच काही पुढे गाडी धकेल, असं स्पष्ट अशी स्पष्ट भूमिका रोहित पवारांनी घेतली आहे की सुप्रिया काय भूमिका घेतात त्याच्यावर पुढे ठरेल. याचा अर्थ शरद पवारांनी पूर्ण सूत्र जी आहेत, पक्षाची सूत्र हे यांच्याकडे ताईंकडे दिली आहेत, मुलीकडे दिली आहेत. आणि सुप्रियाताई जो पण भूमिका घेत नाहीत. आता प्रश्न हा इकडे इकडे सुप्रिया आणि तिकडे अजितदादा, तर यांचं समीकरण जुळते का, मन जुळतात का, हा प्रश्न आहे. कारण अजितदादा सध्या प्लसमध्ये आहेत, भाजपसोबत आहेत.
काही मिळवायचं असेल तर सुप्रियाताईंनाच भावासोबत बसावं लागेल, कारण सुप्रियाताई इकडे आल्या तर त्यांना केंद्रीय केंद्रामध्ये केंद्र सरकारमध्ये मंत्रिपद मिळणार आहे, जोरदार बोललं जात आहे फार आधीपासून. आणि पुढच्या महिन्यात मोदी आपल्या मंत्रिमंडळाचा विस्तार करतायत, त्यामुळे ते पुढच्या महिन्याच्या आधी महिन्याभराच्या आत हा निर्णय व्हावा लागेल. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची म्हणजे एकूणच राष्ट्रवादीचा वर्धापन दिन पुढच्या म्हणजे या दहा पंधरा दिवसात आहे, त्यावेळी बरीचशी हवा स्पष्ट होईल. परंतु सुप्रियाताईसाठी सर्व घोडं अडलं आहे असं सारेच म्हणतायत. आणि अजितदादांनी अजून यावर काही स्पष्ट भूमिका घेतलेली नाही. सुनील तटकरे सुद्धा ते सुनील तटकरे म्हणाले तर सुनील तटकरे तर म्हणाले की बाई चर्चाच नाही. तिकडे बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष, ते म्हणाले बाबा राष्ट्रवादीच्या मिलनेकाची चर्चाच नाही, त्यांच्याकडे चर्चा नाही. त्यामुळे म्हणजे ही चर्चा मीडियानेच फुलवली आहे का, मीडियानेच पेटवलं आहे काय? ज्यांना एकत्र यायचं आहे तेच याबद्दल त्यांना तेच म्हणतायत की आम्हाला काही माहित नाही. त्यामुळे शरद शरद पवारचं उत्तर बरंच काही सांगून जाते की नव्या पिढीवर दिलेलं आहे. म्हणजे सुप्रिया सुळे बोलतील तर सुप्रिया सुळे आणि अजितदादा यांचं काय जमेल का, जमतंय का, त्याच्यावरही बराचसा गेम अवलंबून आहे. कारण तिकडे अजितदादासोबत जाणं सुप्रियाताईंनी किंवा सुप्रियाताईंच्या वडिलांनी म्हणजे शरद पवारांनी म्हणजे सरळ सरळ थेट भाजपसोबत बसणं आहे. आणि आज संजय राऊत तेच म्हणाले की बाबा धर्मांध शक्तीसोबत साहेब जातील असं आम्हाला वाटत नाही. संजय राऊतांच्या एका शब्दाच्या प्रतिक्रियेमध्ये या पूर्ण मामल्याचा निचोड आहे. आता प्रश्न आहे की शरद म्हणजे आतापर्यंत काही शरद पवारांना भाजपचं काही विटाळ होता अशातला भाग नाही. अनेक गोष्टी त्यांनी आतून भाजपसोबत, त्यामुळे आता शरद पवार काय म्हणून घेतात, ठीक आहे ते मुलीचं मुलीचं नाव पुढे करतायत, पण शेवटी निर्णय शरद पवारांनाच घ्यायचा आहे. कारण पक्ष सध्या त्यांच्याच नावावर आहे, भले ते सुप्रियाताईकडे त्यांनी दिला आहे चार्ज वगैरे. त्यामुळेच आता हे हे दोघंही एकमेकाकडे चेंडू टोलवत आहेत, याचा अर्थ काहीतरी गडबड आहे.
त्यामुळे म्हणजे शरद पवारांना असं वाटतंय का मनात इकडे त्यांच्यासोबत बसायचं म्हणून भाजपसोबत, की सध्या काकासोबत काकासोबत बसावं असं पुतण्याला वाटतंय का? राजकारण हे फार गुंतागुंतीत झालं आहे. स्पष्ट भूमिका कोणीच घेऊ शकत, कुणाचीच तयारी नाही स्पष्ट भूमिका घ्यायची. त्यामुळे हे टोलवाटोली सुरू आहे. सध्या काही निवडणुका नाही, आता स्थानिक संस्थाच्या निवडणुका आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका वगैरे वगैरे, त्या काय विलिनीकरण झालं म्हणून काही चार सीटा जास्त मिळतील अशातला भाग नाही. त्यामुळे आता सुप्रियाताई जर बोलल्या कुठले फटाके वाजतील ते पाहायचं आपण, कारण भोंगा सकाळीच वाजतो. तुम्हाला काय वाटते कमेंट करा. नमस्कार.